धोनी खेळणार की नाही, दरवर्षी I P एलच्या आधी चर्चेत येणारा प्रश्न. अगदी दोन हजार वीसच्या I P L पासून धोनी कधी पण पल दो पल का शायरचा दुसरा पार्ट टाकू शकतो असं म्हणलं जायचं. पण I P L संपताना धोनी बघू अजून ठरवलं नाही असं उत्तर देतो आणि I P L सुरू व्हायच्या आधी नव्या लुकमध्ये प्रॅक्टिसला आलेला दिसतो. दोन हजार तेवीसच्या I P एलला तो फिटनेसमुळे पूर्ण सीझन खेळणार नाही असं वाटत होतं, पण धोनी खेळला आणि चेन्नईला आणखी एक ट्रॉफी सुद्धा जिंकून दिली. मग दोन हजार चोवीसच्या I P एलला त्यांनी ऋतुराज गायकवाडकडे I P एलची कॅप्टन्सी सोपवली आणि रिटायरमेंटच्या शक्यतांनी जोर पकडला. धोनी खेळणार की नाही ही चर्चा सालाबादप्रमाणे यंदाही आहेच, पण यावेळी या चर्चेत जान आहे मेगा ऑक्शनमुळे आणि धोनीसाठी नियम बदलणार का या शंकेमुळे. यावर्षी मेगा ऑक्शन होणार म्हणजे चारच प्लेअर रिटर्न करता येणार. मग ते कोणते आणि कसे ठरवायला ऑगस्टच्या सुरुवातीला I P एलच्या संघ मालकांची एक मीटिंग झाली, ज्यानंतर चर्चा रंगली की धोनीला यावेळची I P L खेळता यावी म्हणून चेन्नई सुपर किंग्सनं एक नियम बदलायची मागणी केली आहे आणि त्याला इतर टीम्सनं विरोध केलाय. आता ऑगस्टच्या मध्यावर नवी बातमी आली आहे की नियम बदलण्याचा प्रस्ताव चेन्नईनं नाही तर स्वतः बीसीसीआयनंच दिलाय. प्रस्ताव कुणाच्या कोर्टात यावरून टोलवाटोलवी सुरू असली तरी नेमका निर्णय काय होणार यावर ठरणार M S Dhoni I P L खेळणार की त्याचा गेम होणार. एका नियमामुळे सुरू असलेला हा राडा नेमका आहे काय, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आधी बघू ऑगस्टच्या सुरुवातीला काय बातमी आली होती. तर I P एलच्या संघमालकांच्या मीटिंगमध्ये चेन्नईनं इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायरमेंट घेऊन पाच वर्ष पूर्ण झालेल्या प्लेअरला अनकॅप प्लेअर म्हणून रिटर्न करता यावं हा बीसीसीआयचा जुना नियम पुन्हा लागू करण्यात यावा अशी मागणी केल्याच्या बातम्या आल्या. आता चेन्नईने ही मागणी केली असेल तर ते अर्थातच धोनीसाठी, पण चेन्नईच्या मागणीला इतर संघ मालकांनी विशेषतः सनरायझर्स हैदराबादच्या काव्या मारन यांनी विरोध केल्याच्या बातम्या आल्या. पण चेन्नई धोनीला खेळवायला आतुर असल्याचे अंदाज बांधले जाऊ लागले. आता या पिक्चरमध्ये ट्विस्ट आला चेन्नई सुपर किंग्सचे सीईओ काशी विश्वनाथन यांनी केलेल्या एका स्टेटमेंटमुळे. त्यांनी टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना सांगितलं, आम्ही अनकॅप प्लेअरच्या नियमाबद्दल कोणतीही मागणी केलेली नाही, उलट नियम पुन्हा आणायचा प्रस्ताव हा बीसीसीआयनंच दिलाय. साहजिकच चेन्नईनं बॉल बीसीसीआयच्या कोर्टात सोपवला अशी चर्चा सुरू झाली आणि धोनी खेळणार की नाही हे आता बीसीसीआय ठरवणार हे सुद्धा नक्की झालं. पण धोनीचा निर्णय बीसीसीआय कडे कसा काय गेला हे आता समजून घेऊ. त्यासाठी आपल्याला अनकॅप प्लेअरचा रोल समजून घ्यावा लागतो. अनकॅप प्लेअर म्हणजे आतापर्यंत इंटरनॅशनल क्रिकेट न खेळलेला प्लेअर. I P L मध्ये अनकॅप प्लेअरची बेस प्राइस कमी असते, म्हणजे त्यांना वीस ते तीस लाखात सुद्धा टीम मध्ये घेता येतं. इंटरनॅशनल क्रिकेट न खेळल्यामुळं त्यांची कमी असलेली किंमत हा मेगा ऑक्शन वेळी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरतो, कारण अनकॅप प्लेअरला चार कोटींच्या किमतीवर टीम मध्ये ठेवता येतं, पण इंटरनॅशनल खेळलेल्या प्लेअरची किंमत मात्र मजबूत असते. मागच्या वेळेचंच उदाहरण घ्यायचं झालं तर धोनीला रिटर्न करण्यासाठी चेन्नईनं बारा कोटी मोजले होते. यावेळी त्यांना धोनीला कायम ठेवायचं असेल तर पुन्हा बारा ते चौदा कोटी द्यावे लागणार. यावर उपाय निघाला जुन्या नियमाचा. I P एलमध्ये बीसीसीआयनं एक नियम केला होता, ज्यानुसार एखाद्या प्लेअरला इंटरनॅशनल क्रिकेटमधून रिटायर होऊन पाच वर्ष झाली असतील तर त्याला अनकॅप्ड प्लेअर म्हणून टीममध्ये घेता येऊ शकतं. पण दोन हजार एकवीस पर्यंत या नियमाचा न झालेला वापर आणि फ्रँचाईजकडून झालेला विरोध, नवीन आलेल्या दोन टीम्स यामुळं हा नियम रद्द करण्यात आला, जो पुन्हा सुरू करावा असा प्रस्ताव चेन्नईचा आणि बीसीसीआयचा आहे, अशा दोन्ही बातम्या आल्या. कुणासाठी? धोनीसाठी. आता चेन्नईनं हा प्रस्ताव दिल्याची चर्चा झाली तेव्हा चेन्नईवर झाली टीका. काही करून धोनीला खेळवत असतील तर कौतुक व्हायला पाहिजे की, पण तसं घडलं का? तर नाही. चेन्नईच्या फॅन्स पासून सगळेच जण चेन्नईला ट्रोल करायला लागले, कारण जवळपास आठ कोटी वाचवण्यासाठी पंधरा वर्ष इंटरनॅशनल क्रिकेट खेळलेल्या धोनीचं, टीम इंडियाला आपल्या कॅप्टन्सीमध्ये तीन I C C trophy जिंकून देणाऱ्या धोनीचं इंटरनॅशनल प्लेअरचं स्टेटसच I P L पुरतं काढून घेतलं जाणार होतं. मग धोनीचा अपमान करून चेन्नई त्याला खेळवणार का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. धोनी अनकॅप प्लेअर झाला तर चेन्नईला त्याला टीममध्ये ठेवता आलं असतं आणि सोबतच आणखी प्लेयर्सला घेता आलं असतं. पण चेन्नईसाठी धोनीला टीममध्ये ठेवणं हा फक्त ऑक्शनसाठी पैसे वाचवण्यापुरता मर्यादित विषय आहे का? तर उत्तर आहे नाही. चेन्नईसाठी एम एस धोनी हा ब्रँड व्हॅल्यूचाही विषय आहे. I P एलच्या पहिल्या सीझनला सगळ्या टीम्सकडे आयकॉन प्लेअर होते, पण चेन्नईकडे होता धोनी. धोनीनं त्यांना फक्त सक्सेसफुल टीम बनवलं नाही तर चेन्नई म्हणजे धोनी हे समीकरण तयार केलं. मॅचेसला गर्दी होण्यापासून फॅनबेस तयार होण्यापर्यंत चेन्नईसाठी धोनीच ट्रम्प कार्ड होता. त्या पलीकडे ब्रँड व्हॅल्यूच्या हिशोबानं धोनीचं महत्त्व जास्त आहे. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये I P L सुरू व्हायच्या आधी आलेल्या आकडेवारीनुसार ब्रँड व्हॅल्यूमध्ये चेन्नई दुसऱ्या क्रमांकावर होती. पहिला क्रमांक मुंबई इंडियन्सचा होता. पण मागच्या वर्षी मुंबई कॅप्टन्सीचा राडा, प्लेयर्सच्या भांडणाच्या चर्चा आणि खराब परफॉर्मन्स या सगळ्यामुळे गणली. पण हीच गोष्ट कॅप्टन बदललेल्या चेन्नई सोबत ग्राउंडवर झाली नाही. त्यांना फरक पडला तो ब्रँड व्हॅल्यूवर. धोनीनं कॅप्टन्सी सोडल्यावर चेन्नईची ब्रँड व्हॅल्यू दहा ते पंधरा टक्क्यांनी कमी झाल्याची चर्चा झाली होती. हे सगळं धोनी प्लेअर म्हणून खेळत असताना ग्राउंडच्या बाहेर घडत होतं. साहजिकच जर धोनी प्लेअर म्हणूनही खेळणार नसेल तर चेन्नईच्या ब्रँड व्हॅल्यूवर पडणारा इफेक्ट प्रचंड मोठा असू शकतो. साहजिकच अनकॅप्ड म्हणून तर अनकॅप्ड म्हणून, पण चेन्नईला धोनी हवा आहे. पण मग असं असताना चेन्नईनं बीसीसीआयच्या कोर्टात बॉल का ढकलला? तर याचं सिंपल कारण म्हणजे चेन्नईनं धोनीचा दर्जा अनकॅप प्लेअरचा केला असता तर त्यांच्यावर टीका झाली असती, त्याचा फटका पॉप्युलॅरिटीला बसला असता. जे मुंबईसोबत झालं ते चेन्नईसोबत झालं असतं. साहजिकच धोनी खेळतोय हा फॅक्टर मोठा असला तरी त्याचा दर्जा चेन्नईमुळे कमी करून खेळतोय हे फॅन्सच्या पचनी पडणं अवघड आहे. पण चेन्नईच्या सीईओच्या मतानुसार जर बीसीसीआय कडून हा प्रस्ताव आला असेल तर तो कशामुळं?
तर याचं सगळ्यात सिंपल कारण म्हणजे बीसीसीआयला धोनी I P एलमध्ये हवाय. मागच्या वेळी I P एलच्या आधीच हार्दिक पंड्याचा वाद झाला, ज्यामुळं टीम इंडियाच्या प्लेयर्समध्ये फूट पडल्याचा आरोप झाला. त्यात नेहमी चर्चेत असलेल्या टीम्स मागच्या वेळी प्लेऑफ्समध्ये पोहोचल्या नाहीत आणि I P L म्हणावी अशी चालली नाही का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. पण त्यानंतर टीम इंडियानं टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानं टी ट्वेंटी क्रिकेटची पॉप्युलॅरिटी पुन्हा शिखरावर आहे. त्यामुळं बीसीसीआयला I P एलचा हा सीझन गाजवायचा चांगला चान्स आहे. आणि जर धोनी हा सीझन खेळणार नसेल तर धोनी खेळतोय तोवर क्रिकेट बघणारे प्रेक्षक I P L पासून लांब जाऊ शकतात, ज्याचा थेट फटका I P एलच्या लोकप्रियतेला बसू शकतो. धोनी खेळण्यासाठी फिट असला तरी तो मागच्या I P एलमध्ये बॉलर सोबतच बॅटिंग करायला आला. त्याच्या दुखापतीची चर्चा होत राहिली. त्यामुळं आणखी तीन वर्षांसाठी धोनीमध्ये इन्व्हेस्ट करायचं की नव्या प्लेअरवर डाव खेळायचा हा निर्णय चेन्नईला घ्यावा लागणार आहे, जो पैसे, रिटेन्शन पॉलिसी या मुद्द्यांमुळे सोपा नसेल. आणि धोनीच्या दुखापतींचा अडथळा बघता इम्पॅक्ट प्लेअरचा रोल टिकणार की राहणार हे सुद्धा धोनी खेळणार की नाही हे ठरवताना महत्वाचं ठरणार आहे. धोनीनेही बीसीसीआयनं रूल्स फायनल केल्यावर मी टीमच्या हितासाठी योग्य असलेला निर्णय घेईल असं वक्तव्य केलंय. पण धोनीला I P L खेळायची असेल तर यावेळी डाव बीसीसीआयच्या आणि पर्यायानं जय शहांच्या हाती आहे. धोनी खेळताना दिसणार का? धोनी इंटरनॅशनल प्लेअर म्हणून खेळताना दिसणार का? की धोनी त्याच्या ज्युनियर्स प्रमाणे अनकॅप प्लेअर म्हणून खेळणार? प्रश्न भरपूर आहेत आणि उत्तर काय मिळणार हे बीसीसीआय ठरवणार आहे. तुम्हाला धोनीबद्दलच्या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.